नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आता आज आपण व्हिडिओमध्ये रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे खोबऱ्याची चटणी. झटकीपट असणार आहे, खूप सुंदर आणि सुटसुटीत अशी रेसिपी आहे. माझ्याकडं खूप सारं खोबरं होतं, तर दोन प्रकारचे खोबरं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. एकाची काळी पाट आहे आणि एकाची लाल आहे. तर खोबरं छान असं मी चिरून घेतलेलं आहे, खिसून घेतलं तरी काही हरकत नाही, पण झटपट करायची त्यामुळं काप केलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घातलेलं आहे. आता जाता जाता एक टिप सांगेन, मिरच्या खूप काळ टिकण्यासाठी मिरच्याचे देठं काढून हवा बंद डब्यात ठेवा. मिरच्या खूप छान किंवा खूप दिवस टिकतात. तर खोबरं घेतलेलं आहे काप करून, त्यामध्ये घातलेले आहेत मी एक दहा बारा मिरच्या. मिरची तिखट आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. लसूण घातलेला आहे खूप सारा, त्यानंतर घातले चवीनुसार मीठ. मीठ तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घालायचं आहे आणि आपल्याला वाटून करून घ्यायचं आहे. त्याचं मिक्सरमध्ये ते फिरवायचं आहे थोडक्यात, खूप बारीक करायची गरज नाही, असं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे ठेवलं तरी चालेल. तर मी या प्रकारचं ठेवलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं फिरून घेतल्यानंतर ना हे असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित ते मीठ वगैरे लागेल. चला, या ठिकाणी आता ठेवलेली आहे कढई गरम करण्यासाठी. छानपैकी अशी कढई गरम झाली की आपण यामध्ये घालूया एक चमचा तेल. तेल घातलं की यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला. जिरं छान फुलून द्यायचं आहे. हां, बरेच जण यामध्ये जिरं घालत नाही, स्किप केलं काही हरकत नाही. चला, जिरं छान फुललं की जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण केलेलं आहे ते आपण यामध्ये घालूया. तर बरेच जण खोबऱ्याची चटणी हिरवी मिरची न घालता लाल मिरची पावडर टाकूनसुद्धा करतात बरं का. मीही तशी करते, नक्कीच तो पण व्हिडिओ आपण पाहूया. किंवा हिरव्या मिरचीच्या ठिकाणी तुम्ही लाल मिरची पावडर टाकली चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. पण हिरवी मिरचीसुद्धा छान लागते आणि लाल मिरची पावडर टाकून केली ना तरीसुद्धा खूप सुंदर अशी ही खोबऱ्याची चटणी लागते. अगदी तुम्ही हिला भा वरण भात किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा प्रवासात नेण्यासाठीसुद्धा योग्य आहे बरं का ही खोबऱ्याची चटणी, कारण की बराच काळ टिकते, त्यामुळे कमीत कमी दोन दिवस तरी व्यवस्थित छान टिकते ही. आणि ओल्या खोबऱ्याची असल्यामुळे तिची चवसुद्धा खूप सुंदर अशी लागते. तर मंडळी, कढईमध्ये खोबऱ्याची चटणी छान अशी खरपूस आपल्याला परतून घ्यायची आहे. छान असा कलर आला की नाही याला नक्की सांगते मी, एक भाकरी खात असेल ना नक्कीच चाटून पुसून तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाणार बरं का. आणि वरण भाताबरोबर तर सुंदर लागतेच तोंडी लावण्यासाठी बरं का. तर मंडळी, तुम्हाला आपली ही आजची खोबऱ्याची चटणीची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बरोबर, थांबा थांबा, जाताय कुठं? आ करा आणि जाता जाता चॅनलला आपल्या तेवढं सबस्क्राईब करा की.